हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज विदर्भाची शान कच्चा चिवडा बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी मुरमुरे छान याला उन्हात ठेवून साफ केलेला आहे. त्यासाठी आधी छान कांदे कापून घ्यायचे आहे, मोठे मोठे दोन. आणि चिवडा म्हटलं, कच्चा चिवडा म्हटलं तर कांदे खूप सारे टाकायचे, टेस्टी वाटते कांद्याने. हे बघा, असे छान बारीक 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 कट करून घ्यायचे. विदर्भामध्ये उन्हाळ्यात खूप जास्त हा चिवडा चालतो आणि आमच्याकडे पण नेहमीच करत असते मुलं. आज मी स्वतः करत आहे. मला कच्चा चिवडा बनवायची काही जरूरतच नाही, माझा मुलगाच करते लहानवाला. हे असे छान बारीक बारीक असे कट करून घ्यायचे आहे कांदा. हे बघा, मी एवढे मुरमुरे घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे किती लोक आहे, किती जण खायचं आहे ते त्यानुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता. हे बघा, छान याला कडक कडक, हे बघा छान उन्हात असं साफ करून ठेवायचं आहे. आणि हे पातळ पोहे आहे, हे बघा पातळ, हे एवढे घेतले, कमी घ्यायचे थोडे. छान. आणि हे डाळवा फुटाणे आहे, तुम्ही ते घोगले फुटाणे पण घेऊ शकता, ते पण आता यामध्ये ॲड करायचं आहे. आणि शेंगदाणे कच्चे, भाजा बिजाचं काहीच नाही आहे कारण कच्चा चिवडा आहे. आणि आता यामध्ये हे 3 लसणाच्या पाकळ्या घेते मी, जास्त नाही घ्यायचं, कडू होते. हे बघा, 3 लसणाच्या पाकळ्या घ्यायचा आहे आणि हे छान बत्त्यात असं कुटून घ्यायचं आहे. आणि अर्धा चम्मच जिरं घ्यायचं आहे आणि याला असं छान असं बारीक करून आता यामध्ये आपण तिखट ॲड करू. तिखट म्हणजे आता आवडीनुसार, तुम्हाला जास्त तिखट वाटलं तर जास्त टाकू शकता. हे बघा, आमचं तिखट खूप जास्त काही तिखट नाही आहे. आणि हळद, आता या चिवड्यानुसार मीठ ॲड करायचं आहे.
याच्यावरच टाकून द्यायचं. आणि आता यावर आपण तेल, कच्चं तेल आणि फल्ली तेल घ्यायचं कच्चा चिवडा बनवताना, छान टेस्ट येते. बघा हे मसाला आपला ओला होते, जास्त मसाला काही ॲड करायची जरूरत नाही आहे, चांगला नाही वाटत. आता याला असं मिक्स करायचं आधी एक वेळ छान. हे बघा मी आधी एक वेळ मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आणखी थोडे आपण लसण जिरं बारीक केलं ते पण ॲड करायचं आहे. कांदा सगळ्यात शेवट ॲड करायचा आहे, कारण तर मग ते चिवडा असा मऊसर होऊन जाते, कडक राहत नाही. हे बघा लसण जिरं थोडंसं घ्यायचं फ्लेवरसाठी, खूप छान वाटते दातामध्ये आलं म्हणजे. आणि हे कांद्याचा पाला आहे ते पण ॲड करायचं आहे. आणि बऱ्यापैकी सांबार, हे बघा. आणि सगळ्यात शेवट कांदा ॲड करायचा खूप सारा. जेवायच्या तेव्हा खायसाठी हा चिवडा खूप छान वाटते. बनवून ठेवायचं नाही आहे हे, जास्त म्हणजे खूप सॉफ्ट होऊन जाते, नरम होऊन जाते. आता यामध्ये आपण आणखी थोडं तेल ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा एक चमच तेल टाकायचं, आणखी थोडं टाकते मी. आणि आता डबल हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान हातानेच चिवडा <laughs> मिक्स फिरवून घ्यायचा आहे. चमचने असं लागत नाही तिखट वगैरे, आपण मसाले वगैरे ॲड केले ना, म्हणजे जिरं लसण आणि कांदा वगैरे हे सगळं हाताने छान होऊन जाते, खूप टेस्टी वाटते. आणि आवश्यकता वाटली तर तुम्हाला यामध्ये तुम्ही चाट मसाला बी टाकू शकता आणि काळा मीठ वगैरे ते सर्व टाकू शकता, पण ते या चिवड्यामध्ये चांगलं नाही वाटत. त्यावाल्या चिवड्याचा मी रेसिपी अपलोड केलेली आहे, बघून घेसाल. आता हे छान असा कच्चा चिवडा, हे बघा आपले पूर्ण शेंगदाणे डाळवा फुटाणे खाली गेले आहे. मग नंतर आपण चमचनं त्याला छान हे करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये आमचे खूप चालते असं, ट्राय करा तुम्ही नक्की ह्या पद्धतीने, सिंपल सिंपल. आता यानंतर आपण थोडी साखर ॲड करायची आहे, थोडी, खूप जास्त नाही.
हे पण चवीला खूप सुंदर वाटते साखर. आणि जेव्हा आपण खायच्या वेळेस याच्यावर असं पूर्ण चिवड्यावर लिंबू पिळलं तर ते असं चिपचिप होऊन जाते आणि असं नरम पडते. लिंबू ॲड करून खायचा बंद. हे बघा, असा झाला आपला कच्चा चिवडा. आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने. म्हणजे चिवडा बनवण्याची पण वेगवेगळी पद्धत आहे, पण इकडे आमच्या इकडे <laughs> असंच चालते. ट्राय करा नक्की आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये. हे बघा, छान झालं आणि आणखी कडकच आहे. हे बघा, म्हणजे उन्हामध्ये छान असं याला ठेवलं ना तर कडक बनते. आता जेव्हाच्या तेव्हा खाऊन घ्यायचं आणि हे राहिला म्हणजे मऊ पडून जाते चिवडा. झाला तयार.